नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, आता जानकी सुमित्राताईंना शांत करते आणि म्हणू लागते, आई तुम्ही काळजी करू नका, नाना सापडतील, नाना मुळशीतच आहेत. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या लगेच आपल्या माणसाला फोन करते. तर ऐश्वर्याचा माणूस ऐश्वर्याला म्हणतो, कसं आहे ना, माणूस अख्खं गाव पिंजून काढत असतो, परंतु तो आपल्याच जवळ शोधत नाही, कारण त्याला वाटत असतं की आपल्याजवळ काहीच नाही. आता हे सगळं काही ऐकल्यानंतर ऐश्वर्याच्या लक्षात येतं. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे नाना याच घरात आहेत. आता हे समजल्यानंतर ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर दुसरीकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, नाना नक्कीच सापडतील. ऋषिकेश म्हणतो, हो, मी माझ्या नानांना शोधून काढणार, परंतु एक गोष्ट मात्र नक्की, ज्या लोकांनी माझ्या नानांना जिवंतपणी मारलं आहे, ज्या लोकांनी माझ्या नानांच्या आयुष्याची खिल्ली उडवली आहे, त्या सर्वांची शोकयात्रा मी काढणार आहे. मी ऋषिकेश पुरुषोत्तम रणदिवे. आता जानकी आणि ऋषिकेश मिळून नानांचा शोध कशाप्रकारे घेतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.